बऱ्याच भागांमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती असतील दोरे घेण्याच्या, त्यामुळे कोणीही प्लीज चुकीच्या कमेंट्स इथे करू नका. गौरी विसर्जनाच्या दिवशी आपल्याला हे दोरे घेतले जातात. हे दोरे घेणं म्हणजेच लक्ष्मी घेणं असंही म्हटलं जातं. काही भागांमध्ये दोरे घेतले जात नाहीत, तर काही भागांमध्ये 5, 7 किंवा घरात जेवढे सदस्य आहेत तेवढ्या संख्येने दोरे घेतले जातात. आमच्या भागामध्ये 5 दोरे घेऊन त्याला हळद कुंकू लावून हे सर्व साहित्य त्यात घ्यायचं आहे आणि मग 21 गाठी मारायच्या आहेत. हळद कुंकू, तांदूळ, लवंग अशा पद्धतीचा सुती गुंडा, त्यासोबतच ओटीचं जे जे साहित्य असतं ते सर्व आणि वेगवेगळ्या प्रकारची पत्री, दुर्वा, जास्वंद हे आपल्याला या गाठींमध्ये मारायचं असतं. आता हे जे 5 पदी दोरे करून घेतलेले आहेत ह्यांना सर्वात अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. दोरे गाठ मारून झाल्यानंतर एका सुवासिनीने आपल्या पदरामध्ये हे दोरे द्यायचे आहेत. जी सुवासिनी दोरे देणार ती विचारणार काय घेता, जी पदरामध्ये घेणार ती विचारते राजलक्ष्मी, जी देणार ती विचारते कोणाची आणि जी घेणार ती आपल्या नवऱ्याचं नाव घेते. अशा पद्धतीने हे दोरे घेतले जातात. पदरात दोरे घेतल्यानंतर सर्वात अगोदर झाडूच्या, तुळशीच्या आणि देवघराच्या पाया पडायचं, त्यानंतर घरातील व्यक्तींच्या पाया पडायचं आणि जोपर्यंत हे दोरे घेतले नाहीत तोपर्यंत घरातील पुरुष मंडळी घरातून बाहेर जाऊ शकत नाही आणि दोरे घेताना कोणीही बोलू नये असंही असतं बऱ्याच ठिकाणी. ज्येष्ठा गौरीचे दोरे घेते मी सासूरवाशीन, आई बाबांच्या प्रेमाची मी माहेरवाशीन, सासू सासऱ्यांनी दीर नंदांनी प्रेम दिले छान, तुषाररावांचे नाव घेते ठेवून तुमचा मान, असा हा उखाणा घ्यायचा असतो. आता हे सर्व घरातल्यांच्या पाया पडून झाल्यानंतर हे जे दोरे आहेत ते तुम्ही गौरीच्या डोक्यावरती किंवा पायाशी ठेवू शकता आणि गौरीसोबत ह्याचं विसर्जन तुम्ही करू शकता. आता बऱ्याच भागांमध्ये दोरे घेण्याची पद्धत फार वेगवेगळी असू शकते, त्यामुळे कृपया कोणीही चुकीच्या कमेंट करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या, सबस्क्राईब किंवा फॉलो करायला विसरू